उल्हासनगरमध्ये पुन्हा एकदा इमारतीचा स्लॅब कोसळण्याची दुर्घटना घडली आहे. या घटनेत एक रहिवासी जखमी झाला असून सुदैवानं जीवितहानी झालेली नाही. उल्हासनगरच्या कॅम्प 5 मधील चालिया मंदिर परिसरात आत्तम अपार्टमेंट नावाची इमारत आहे. या इमारतीच्या दुसऱ्या मजल्याचा स्लॅब पहिल्या मजल्यावर कोसळला. यात पहिल्या मजल्यावर राहणारे राजकुमार दुसेजा हे जखमी झालेत. ही इमारत 1995 साली उभारण्यात आली होती. या दुर्घटनेनंतर ही इमारत सील करण्यात आली असून सर्व रहिवाशांना बाहेर काढण्यात आलंय. मात्र त्यांची कोणतीही पर्यायी व्यवस्था करण्यात आलेली नाही. आता ही इमारत रिकामी करून निष्कासनाची कारवाई केली जाणार असल्याची माहिती महापालिका अधिकाऱ्यांनी दिली आहे. मात्र या घटनेमुळं इमारतीतले रहिवासी उघड्यावर आलेत. Ekmat news, Ulhasnagar. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.